ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. कुंदन पाटील म्हणून आहेत दादा, त्या सांगोल्यामधून त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर दादा म्हणत होते, मी 14 वर्ष झालं आईंच्या मार्गामध्ये आहे. तसं पकडलं तर म्हणतात 17 वर्ष मी आईंच्या चरणाजवळ आहे. पण मधले 3 वर्ष म्हणजे मी माझी सुरुवातीपासून जी नित्याची सेवा होती, अगदी लहानपणी मी आईंच्या मार्गामध्ये आलो म्हणतात. चौथीला का मी पाचवीला होतो मला आठवत नाही इतकंसं म्हणतात, पण चौथी का पाचवीला काहीतरी मी होतो त्यावेळेपासून आईंच्या मार्गामध्ये. आणि त्यावेळेपासून माझी जी नित्याची सेवा होती, उपासना होती, ती आजपर्यंत चालू आहे. पण मधले 3 वर्ष त्यामध्ये गॅप पडलेला होता, मध्ये एक 3 वर्ष गॅप पडलेला होता. त्यामुळे ते 3 वर्ष मी पकडत नाही म्हणल्या उपासना म्हणत सॉरी म्हणले दादा, उपासनेमध्ये ती 3 वर्ष पकडत नाही मी. तर तसे मी 14 वर्ष सांगितले म्हणतात. तर ते म्हणतात ज्या वेळेला मी आईंच्या मार्गामध्ये आलो, घरची परिस्थिती खूप हालाकीची होती म्हणतात. म्हणजे वडील गवंडी काम करणारे होते, आई घरकाम करत होती. आम्ही 4 भावंडं, दोघी बहिणी आणि दोघं भाऊ, आई, आजी, आजोबा, एवढा मोठा परिवार होता. म्हणजे खर्च तर खूप मोठा होता, पण मिळकत तेवढी नव्हती. आणि त्याच्यानंतर म्हणजे आई अशीच कामं करत होती. त्यामुळं एक फॅमिली जी होती नवीन तिथं राहायला आलेली होती, सांगोल्यामध्ये नवीन राहायला आलेली होती म्हणतात. त्या फॅमिलीत आईला काम मिळालेलं होतं आणि ती फॅमिली जी होत्या त्या ज्या काकू होत्या त्या काकू आईंच्या मार्गातल्या होत्या म्हणतात. आणि मी त्यावेळेला चौथी का पाचवीला गेलेलो होतो म्हणतात. मी 2 नंबरचा आहे म्हणतात आणि मी चौथी पाचवीला काहीतरी गेलेलो होतो म्हणतात. माझी मोठी बहीण आहे आणि त्याच्यानंतर मी झालेलो होतो म्हणतात, मी 2 नंबरचा. आणि तर त्यावेळी माझ्या आईला त्यांनी आईंचा मार्ग दाखवला. आई म्हणजे ज्यावेळेला जायची त्यांच्या घरी, तर त्यावेळेला त्यांच्या घरी कायम काहीतरी आईंचं त्या वाचन वगैरे करत असायच्या. मग ते त्यांनी आईंचं सगळं सांगत राहायच्या. तरी आईला यायला मार्गामध्ये म्हणतात जवळजवळ नाही म्हटलं तर वर्ष गेलं म्हणतात. म्हणजे त्या सारखं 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 सांगायच्या. आणि मग त्याच्यानंतर आईला कुठंतरी का तर लगेच काही या गोष्टी माणसाला पटत नाहीत म्हणतात त्या, ते म्हणत होते, दादा म्हणत होते. तर एक वर्षभर त्या रोज काहीतरी सांगायच्या आईंचं, आईला काम करताना वगैरे सांगायच्या. त्याच्यानंतर वाचन वगैरे करायला लागलं तर मोठमोठ्यानं त्या वाचन करायच्या. आई ज्यावेळेला कामाला जायची त्यांच्या घरी ते वगैरे, तर त्याच्यामुळं आईला नंतर एक वर्षभरानं आई आईंच्या मार्गामध्ये आली. आईंच्या मार्गामध्ये आली का तर म्हणजे अशा पद्धतीनं झालं. दिवाळीचं सीझन होता म्हणतात त्यांनी आणि दिवाळीच्या सीझनमध्ये बरोबर असं झालेलं होतं, म्हणजे इतके वर्ष तर आमचा अनुभव होता की दिवाळीला कुणीतरी दिलेली कपडे वगैरे जे असायचे तेच आम्ही हे करायचो, वापरायचो वगैरे. त्याच्यानंतर असं कायम झालेलं होतं म्हणतात की उद्या दिवाळी आहे, मग आदल्या दिवशी वगैरे आई थोडं थोडं आणून वगैरे ते घरात करायला सुरुवात करायची. सगळ्यांच्या घरी आम्ही आई जायची कामाला तर आम्ही बघायचो म्हणले की बऱ्याच घरांमध्ये असं एकदम लवकर सुरू झालेलं असायचं. मग कुणीतरी द्यायचं, कुणी द्यायचं नाही, पण ते लहान वय होतं, आम्हाला वाटायचं खावं वगैरे, पण त्यावेळेला काही नाही. पण आई मार्गामध्ये आली, ते तो जो महिना होता मला पूर्ण आठवते, ती गोष्ट मात्र मला पूर्ण आठवते म्हणतात. का तर आई श्रावणामध्ये आईंच्या मार्गामध्ये आली. का तर ते नंतर नंतर सारखं आई बोलत राहायची, त्यामुळे त्या गोष्टी लक्षात राहिल्या कायमस्वरूपी म्हणतात की श्रावण तिच्यासाठी तो त्याच्यानंतर कायमस्वरूपी खास ठरला म्हणतात. त्यामुळं ती गोष्ट लक्षात. पण मी आईंच्या मार्गात चौथीत आलो की पाचवीत आलो हे माझ्या अजून पण लवकर लक्षात येत नाही म्हणतात. पण आईच्या साठी म्हणजे आई जाईपर्यंत तो श्रावण महिना तिच्यासाठी खूप खास होता म्हणतात. आणि का तर ती श्रावणामध्ये ती आईंच्या मार्गामध्ये आली. झालं असं म्हणतात की त्यावेळेला माझी आजी खूप आजारी होती. ज्या वेळेला म्हणजे आईंच्या मार्गात आई यायला थोडे दिवस होते अजून, तर त्या आई श्रावणाच्या आधी आजी थोडी श्रावणाच्या आधी आजारी होती म्हणतात. आणि ती आजारी म्हणजे आजी माझी खूप चांगली होती म्हणतात. त्या सासवा सुना म्हणजे वडिलांचं आणि आईचं उलट जास्त पटायचं नाही, वडील थोडे व्यसनी होते वगैरे. पण आजी माझी मुलगा चांगला नाही म्हणून आईला समजून घ्यायची उलट म्हणले, आणि आईच्या पाठीमागं आमची देखभाल वगैरे व्यवस्थित करायची ती. तर आजी म्हणतात आजारी होती, तर आईला खूप वाईट वाटत होतं की आजारी आहेत. आणि त्यावेळेला तुम्हाला सांगू म्हणले अशी कंडिशन होती की आजीच्या उपचारासाठी तेवढे पैसे मिळत नव्हते. आजीला उपचारासाठी पैसे हवे होते, तर तेवढे पैसेसुद्धा आजीच्या उपचारासाठी आमच्याकडे नव्हते. आणि मग तुम्हाला सांगू म्हणजे ज्यांनी आईच्या मार्गात आहेत ना, त्याच काकूंनी आम्हाला पहिल्यांदा मदत केलेली होती म्हणतात आजीच्या दवाखान्यासाठी. आणि तर आजीच्या दवाखान्यासाठी ज्यावेळेला त्यांनी मदत केली त्यावेळेला म्हणजे आई बोलली आणि म्हणजे जास्त ओळख पण नाही अजून काय, म्हणजे जास्त काळ झालेला नव्हता ना, वर्षभरच झालेलं होतं म्हणल्या दादा म्हणल्या त्यांच्याकडं कामाला आईनं लागून. तर त्यांनी म्हणजे खूप चांगली रक्कम त्यांनी त्यावेळेला दिलेली होती म्हणल्या आजीसाठी. तर त्यावेळेला एवढी मोठी रक्कम दिली म्हणल्या आई खूप त्यांचे आभार मानायला लागले. तर त्यावेळेला काकू बोलल्या की हे बघ, हे काय मी माझ्यासाठी देत नाही आहे, हे एक सेवा म्हणून द्यायला लागले आणि ते काय तुम्हाला रिटर्न करणारच आहेस कामातून, तर त्या गोष्टी काहीही मानू नकोस आणि हे आईंनी तुला मदत दिलेली आहे असं समज आणि आईंची उपासना कर, सगळ्या गोष्टी हे होतील. तर आईला तेवढी मोठी रक्कम घेताना आईला वाटत होतं की बाबा हे आता मला तर वाटतंय 1.5-2 वर्ष फिटायला लागतील असं आईला वाटत होतं. तुम्हाला सांगू म्हणले त्याच्यानंतर आईनं जशी घरी उपासना सुरू केली, म्हणजे आईचे प्रारब्ध म्हणजे प्रारब्धाचे भोग म्हणतोय आपण, ते संपत आले असतील किंवा गुरुमार्गात आल्यावर आईचं लगेचच चांगलं होणार असेल, त्यामुळं लगेचच तिला हे झालं म्हणतात. का तर अगदी श्रावण सुरू झाला म्हणतात आणि आजी एकदम चांगली खडखडीत बरी झाली म्हणतात. आणि आईनं म्हणजे आईला खूप चांगलं वाटायला लागलं की सासू एकदम बरी झाली आहे. का तर एक म्हणजे तिचे हात मोडल्यासारखे झालेले होते. का तर खूप आजी घरातली सगळी कामं वगैरे करायची, आई बाहेरून काम करून येईपर्यंत वगैरे चांगलं सगळं घर सांभाळायची ती. तर आईला माझ्या खूप आनंद झाला की चांगलं व्हायला लागलं तब्येत आणि एकदम श्रावणात ती अगदी बरी झाली म्हणतात. आणि श्रावणात एवढा मोठा चमत्कार झाला म्हणतात की ज्या वेळेला माझी आई म्हणजे श्रावण सुरू झाला तर माझे वडील ते खूप वर्षापासून आमच्यात होतं म्हणतात की श्रावण सुरू झाला की आज आता आपण म्हणतो ना पाळतात वगैरे खाणं, त्याच्यानंतर पिणं वगैरे असे जे करतात ते पाळतात. तर तो महिना वडिलांनी पाळलेला होता म्हणतात. आईला काही कळलं नाही की श्रावण हे झालं म्हणून पाळले, पण घरात त्यावेळेला उपासना चालू होती म्हणल्या, सॉरी दादा म्हणले त्या घरी त्यावेळेला उपासना चालू होती. तर आम्हाला पण इतकं काही लक्षात आलं नाही म्हणले, पण नंतर ते डोक्यात यायला लागलं की श्रावण संपून 2-3 महिने झाले तरी वडिलांनी ड्रिंक केलेलं कधीच नाही दिसलं. म्हणजे मला पण ते लक्षात आलं ना, सॉरी आम्हाला कुणाला ते लक्षात आलं नव्हतं म्हणतात ते. आणि इवन म्हणजे आजी आजोबांना सुद्धा ते हे झालं नाही की त्या सेवेच्या किंवा त्या घरातल्या उपासनेच्या प्रभावानं ह्या व्यक्तीमध्ये पण त्यांनी ते पूर्ण बंदच केलेलं होतं म्हणतात. आणि ते नंतर नंतर जाणवायला लागलं. 1-2 महिने गेल्यानंतर ते जाणवायला लागलं. श्रावण संपल्यानंतर 1-2 महिने झाल्यानंतर ते अरे ह्यांनी आता बंदच केले. आणि मग ते आजीनंच एक दिवशी वडिलांना विचारलं, तर त्यावेळेला ते म्हणले मला आता इच्छाच होत नाही आहे, श्रावण संपला तरी 2 महिने झाले मला इच्छाच झाली नाही करा ते घेण्याची वगैरे. तर त्यावेळेला आजीला खूप आनंद झाला आणि आईला म्हणली की तू जे करायला लागले असते आईंचं काहीतरी तर त्याच्यामुळेच हे व्हायला लागले का. आजीनं कधी अडवलं नाही म्हणतात आईला. आणि मग त्यावेळेपासूनच आईला आणि मग त्या आईला खूप चांगलं वाटायला लागलं. आणि जसं ड्रिंक बंद झाली का तर ते त्यांनी पैसे जसं ते घरात जास्त आणून द्यायला लागले, त्यामुळे ते लक्षात पण यायला लागलं सगळ्यांच्या म्हणले. आणि मग त्यांनी घरात पैसे वगैरे आणून द्यायला सुरुवात केली वडिलांनी वगैरे. आणि अगदी म्हणजे खूप चांगल्या रीतीनं घरात पैसे वगैरे आणून द्यायला सुरुवात केली. आणि दोन वर्ष तरी लागतील त्यांचे पैसे फिटायला असं आईला जे वाटत होतं ते अवघ्या 1 वर्षात 1.25 वर्षात आईनं ते पैसे फेडलेले होते म्हणतात. मग त्यामुळं आईला खूप महत्त्वाचा वाटायला लागलेला होता श्रावण महिना, की श्रावण महिन्यापासून माझ्या नवऱ्याची दारू सुटली, माझी सासू बरी झाली. आणि मग ती आईंच्या मार्गात अगदी चांगल्या रीतीनं आली. आमच्या चारी भावंडांना तिनं आईंच्या मार्गात आणलं. आणि तुम्हाला सांगू म्हणतात एवढी परिस्थिती आमची हालाखीची होती की आम्हाला जिल्हा परिषदेच्या शाळेत आम्ही शिकलो, आम्हाला वाटतसुद्धा नव्हतं की आम्ही कुठल्या तरी चांगल्या पोस्टवर हे होईन. पण आम्ही दोघं भाऊ टीचर झालो, माझ्या दोघी बहिणी टीचर झाल्या म्हणतात. सगळेजण आम्ही पूर्ण फॅमिली आमची टीचर आहे म्हणतात. आणि म्हणजे बहिणींना जे नवरे मिळाले ते सुद्धा टीचरच आहेत म्हणतात. सगळं पूर्ण फॅमिली टीचर आहे. आणि तुम्हाला सांगू म्हणतात आईंनी एवढ्या गोष्टी सावरल्या, एवढ्या गोष्टी की विचारायची सोय नाही म्हणतात. म्हणजे खडतर दिवस येतात आधेमध्ये, परीक्षा असतात किंवा आपले प्रारब्धाचे भोग असतात, काही असेल ते असेल म्हणतात. पण ज्या वेळेला खडतर दिवस आले, काही काही वेळेला परीक्षांचे दिवस आले, त्यावेळेला प्रत्येक क्षणाला आई उभ्या होत्या म्हणतात, प्रत्येक क्षणाला. आणि म्हणजे अशी मदत पाहिजे असं म्हटलं की कुठनं तरी आपसूक म्हणजे कोणतरी अगदी दत्त म्हणून उभं राहायचे म्हणतात त्यांनी, की कुणीही असू दे. आणि असं काही नाही की कुणाकडे जावं लागायचं, हे मी बऱ्याच वेळेला अनुभवले म्हणतात. असं नाही की मी कुणाकडं मागायला गेलो, आपसूक मला माझ्याकडं कितीतरी अनुभव असे आहेत म्हणतात की आपसूक पुढून माणूस माझ्याकडं मदत मला देण्यासाठी यायचा. ह्या गोष्टी खूप मला प्रत्येक वेळेला आईंच्या जास्तीत जास्त जवळ नेणाऱ्या ठरल्या म्हणतात ते.
आईंच्या कृपेनं सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या. चारी भावंड आम्ही सेटल झालो. वडिलांची दारू सुटली. तुम्हाला सांगू म्हणतात मी 7वी का 8वीला गेलो म्हणतात, त्यावेळेला म्हणजे माझ्या घराचं बांधकामसुद्धा सुरू झालेलं होतं म्हणतात. म्हणजे एवढ्या लवकर आईवर कृपा झालेली होती आईंची. नाहीतर मी चौथीला जाईपर्यंत आम्ही असंच भाड्यानं वगैरे राहिलो होतो. पण मी ज्यावेळेला 7वी 8वीत गेलो म्हणतात त्यावेळेला आमचं घर झालेलं होतं म्हणतात. पूर्ण व्यवस्थित घर होऊन आईंच्या कृपेनं घर झालं, आईंच्या कृपेनं वडिलांची दारू सुटली, व्यसनं सुटली. त्याच्यानंतर आई इतकी चांगल्या पद्धतीनं, आईला मरणसुद्धा इतक्या चांगल्या पद्धतीनं आलं म्हणतात. म्हणजे अजिबात ती अशी अंथरुणावर पडली वगैरे काही नाही म्हणतात. फक्त तिला 2 दिवस बरं वाटत नव्हतं आणि तिसऱ्या दिवशी तर आई गेली म्हणतात. तिनं दवाखान्यात हे केलं म्हणतात, आम्ही तिला उपचार वगैरे केले म्हणतात, पण तिचं निदान लवकर लागलं नाही म्हणतात. ते लक्षात पण आलं नाही म्हणतात. म्हणजे अचानक तिला असं कुठं खितपत पडावं किंवा काय करावं असं नव्हतं गुरूंची अपेक्षा म्हणतात, हे नव्हती, इच्छा नव्हती. म्हणून ती अगदी 2च दिवस आजारी होती म्हणतात. तिसऱ्या दिवशी आई गेली आणि आई गेली अगदी पहाटे पहाटे आई गेली म्हणतात. असं पण नाही की तिला म्हणजे खूप हे झालं आणि संध्याकाळी व्यवस्थित जेवली म्हणतात, व्यवस्थित जेवली आणि आई शुक्रवारी गेली म्हणतात. तर त्यामुळं खूप खूप मला म्हणतात हे पहाटे म्हणतात जवळजवळ आम्हाला वाटतंय का तर घरचे जे लोकं होती, माझ्या बहिणी वगैरे, आई खूप आजारी आहे म्हटल्यावर त्या आलेल्या होत्या आणि तुम्हाला सांगू म्हणल्या त्यासारख्या अवतीभोवती हे करत होत्या, त्यामुळं त्यांच्या लगेच लक्षात आलं आणि पहाटेच आईचं 4-5 वाजायच्या दरम्यान आईचं हे झालेलं होतं म्हणतात. तर आई गेली पण आई अगदी म्हणजे आईला फक्त 1-2 दिवस त्रास झाला म्हणतात. कधी म्हणजे ती खरं असं काही नाही की अंथरुणावर पडली वगैरे असं काही नाही म्हणतात. ती अगदी म्हणजे तिनं नामस्मरण केलं म्हणतात, जेवल्यानंतर संध्याकाळी नामस्मरण केलं आणि मग ती झोपी गेली होती आणि झोपेतच ती गेली म्हणतात. तर खूप चांगलं मरण पण आईला आलं म्हणतात. घरात पण सगळ्यांच्या घरात म्हणजे एकही घर आमचं असं नाही, बहिणी असू देत, आम्ही आमच्या दोघी बहिणी असू देत, आम्ही दोघं भाऊ असू दे, आम्ही सगळेजण आईंच्या चरणाजवळ आहे म्हणतात. ही शिदोरी आई आमची आम्हाला देऊन गेली की आईंचं चरण ही शिदोरी आम्हाला देऊन गेली आणि त्याच्यावर आम्ही पूर्ण तरलेलो आहोत असं म्हणत होते दादा. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.